हॅलो. बुवा म्हणाली, साडी घातल्यान म्हणून वाईच दिसता साधारण, नाही तर हाडाची काढा, हाडाची काढा असली तरी अस्सल गावठी आहे, तुझ्यासारखं बॉयलर नाही हा. गावठीच्या भानगडीत सहसा कोण पडत नाही, कारण चावक येत नाही. आता दाढू खायला बुवा ह्या बदा जायच्या नाही बसताना ह्या कमी भेटत, पण माझा लय लाडक्या असा, लय आवडतं. आरची आई माझी आणि मी परसो बारीक, आरची कशी बरी आहे. पण बुवा म्हणाली छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल की यौवन माजले होते, आया भैऱ्यांची अब्रू लुटत चालले, ज्याला त्याला पायदळी तुडवत आणि मंदिरे उद्ध्वस्त करत निघालेले, त्यांना रोखणार कोण, हे वादळ अडवणार कोण? आणि अशाच वेळी एक तेजस्वी तळपता सूर्य या पृथ्वीवरती जन्माला आला, ते म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज. अहो जगावं कसं, जगावं कसं हे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांकडून शिकावं. आणि मरण काय असतं आणि मरण कसं असावं हे माझ्या शंभू राजांकडून शिकावं. वाघाच्या जबड्यात हात घालून मोजितो दात, ही जात मराठ्याची एकच छावा, ज्याची वाघाच्या जबड्यात हात घालण्याची हिंमत होती ते म्हणजे आपले शंभूराजे. परमेश्वराच्या मनात नव्हतं म्हणून त्यांना आयुष्य कमी मिळालं. आपल्याच माणसांनी शंभूराजांचा घात केला हो. या देहाने किती हाल सोसले. आमका जरा खंय भाजी कापताना सुरी लागली, रानात जाताना खंय काटा लागलो, आई किती बाय किती नि काय किती. पण माझ्या राजाने 8 दिवस या देहाचे हाल सोसले हो. पहिल्याच दिवशी राजाचे डोळे काढण्यात आले, राजांची जीभ छाटण्यात आली, या देहाचे तुकडे तुकडे झाले, पण ही गर्दन त्या औरंग्यासमोर कधीच झुकली नाही. याला म्हणतात राजेश. खरंच मी एवढंच म्हणेन की 65 किलोची तलवार मागवतो त्याचं नाव यसाजी, 2000 बरोबर खिंड लढवतो त्याचं नाव बाजी, हात तुटला तरी लढत राहतो त्याचं नाव तानाजी, 8 तासामध्ये दिल्लीहून पुण्याला घोडा आणतो त्याचं नाव संताजी, 1.5 तासामध्ये दुश्मनांच्या तंबूला कळप सोडतो त्याचं नाव धनाजी, वाघाला फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या साऱ्यांना एकत्र करून स्वराज्य निर्माण करतो त्याचं नाव शिवाजी, त्यांचं नाव शिवाजी, त्यांचं नाव शिवाजी. माझ्या राजाविषयी बोलाल तेवढं कमीच आहे हो. शब्द अपुरे पडतील, वर्ष अपुरे पडतील. सूर्यनारायण जर उगवले नसते तर या आकाशाचा रंगच समजला नसता. सूर्यनारायण जर उगवले नसते तर या आकाशाचा रंगच समजला नसता. आणि छत्रपती शिवाजी महाराज जर जन्मले नसते तर या हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता, अर्थच समजला नसता. तर राजांसाठी एक छोटासा पोवाडा सादर करते. प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेखान नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची. करील काही कल्पना युक्तीची रजी. महाराजांनी निरोप घेतला न दंडवत घातला आई भवानीला, तसाच आई जिजाऊला. वकुत मंगळ तो कसला पाणी आला आईच्या डोळ्याला न सरदार लागले रडाया. अहो हे सरदार तर रडतीलच, पण हत्ती घोडे शिवनाचार्याला आणि गाई बघा लागल्या हमराया. असला बेहूद वकुत आला, दुश्मनांच्या गोट्यामध्ये चालला आपला मराठ्यांचा राजा. अहो राजा रे. महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता, भेटीसाठी शाना उभारला, नक्षीदार शामियाना. आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला. अहो म्हणतात होता जीवा म्हणून वाचला शिवा. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. खान हाक मारितो हसरी. रोखून नजर कहरी, जिरहा जिरहा. पण आपला राजा, आपला राजा काही कट्ट्या गुरुचा चेला नव्हता. राजा थोर बाद त्याची न्यारी. जाण चित्त्याची सावध भारी, जिरहा जिरहा. खानाने राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानाचा अभिमानी मारला. कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला. चिलखत होता अंगाला. खानाचा वार फुका गेला. खान येडबडला. तितक्यात महाराजांनी पोटामंदी बिजवे ढकलिलं. वाघ नखाचा मारा केला. टरा टरा फाडलं पोटाला. तडा गेला खानाचा कोतळा बाहेर. प्रतापगडचे युद्ध झाले. प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन केला कृष्णाचा घाट. लाविली गुलामीची हो वाट. मराठशाहीचा मांडला थाट रे. मराठशाहीचा मांडला थाट. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. धन्यवाद.
असं 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मामा, मी भाची, माझ्यासाठी मामाकडून संजय परब यांच्याकडून बहुमोल असं 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आभारी आहे मामा, धन्यवाद. सुरेश पवार, मॅक्सी शिरोडकर, बाबू बाळू कुंजी, संजय परब, विराज टक्के, गणेश बोटके यांच्याकडून बहुमोल असं 301 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. अर्जुन परब लाईटवाले यांच्याकडून बहुमोल असं 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आभारी आहे. धन्यवाद.
हॅलो, डोंबिवलीचे दानशूर कर्ण प्रल्हादजी म्हात्रे यांचं आगमन या ठिकाणी होत आहे. दोन्ही वाट्या बदललेल्या आहेत या माणसाच्या. प्रकाश देशपांडे, वय वर्ष 77, यांचा जगदीश घरत, जगदीश घरत, जगदीश घरत, श्यामसुंदर परब, जगदीश घरत. ते 70 वर्षाच्या पुढे नाही आहेत, पण श्यामसुंदर परब, अनंत शंकर परब यांचे कसवंत तळवड्याचे सुपुत्र आणि ज्येष्ठ नागरिक आणि भजनाची आवड असणारे एक भजनी बुवा म्हणून त्यांचा नाव लौकिक आहे, असे बुवा यांचा सत्कार या दोन्ही भगिनींच्या हस्ते आम्ही या ठिकाणी करतोय. शाल श्रीफळची व्यवस्था करा. असा परब पवार मॅडम यांच्या हस्ते सत्कार होतोय. श्याम सुंदर परबांसाठी टाळ्या होऊ द्या. त्यानंतर जगदीश घरत, जगदीश घरत यांचा सत्कार पवार मॅडम करतील. सत्कार करतील पाळेकर मॅडम, तुम्ही या. टाळ्यांच्या गजरात या वृद्धांसाठी टाळ्या होऊ द्या. वामन सेटवे, 82 वर्षाचा शेलार मामा, 82 वर्षाचा शेलार मामा सुद्धा 82 वर्षाचेच होते आणि आमचे मामा सुद्धा 82 वर्षाचे आहेत. टाळ्यांच्या गजरात वामनराव सेटवे यांचा सत्कार. त्यानंतर प्रकाश देशपांडे.
750 वर्ष ज्याला लागली ते म्हणजे आपलं राम मंदिर अयोध्येत आज त्याची प्राणप्रतिष्ठापना झाली. राममूर्ती, सुंदर रूप रामाचं. आजकाल रामायण, महाभारत, ज्ञानेश्वरी जर आजच्या युवा पिढीला किंवा मुलांना म्हणायला सांगितलं तर कोणालाही येणार नाही. पण महाराष्ट्रातील सगळ्यांच्या मुखामध्ये फक्त एकच नाव आणि ते पण या गाण्यातून बुवांनी सादर केलं.
हर घर में अब एक ही नाम, जय श्री राम. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा हर घर में अब एक ही नाम, जय श्री राम. एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए, बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं. कथा शबरी की जैसे जुड़ गई अब मेरे कहानी से, ना रोको आज धोले दो चरण आँखों के पानी से, बहुत खुश है मेरे आंसू प्रभु के काम आए हैं. बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं. ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं. छोटासा प्रयत्न होता, क्षमा असावी. पण ही माझी जानू आता गजर घेतला, वाईस खय हत नाही ती पण साला काढतली, म्हणून आधीच बुवासाठी एक गाणं सादर करते. लय आवडतं बुवा, लव you.
ऐसे लहरा के तो रूबरू आ गए, ऐसे लहरा के तो रूबरू आ गए, धड़कने बेतहाशा तड़पने लगी, तीर ऐसा लगा, दर्द ऐसा हुआ, चोट दिल पे वो खाई, मजा आ गया। मेरे रश्के कमर, मेरे रश्के कमर, बह जाना पर आ गए, और जवानी जवानी से टकरा गई। आँख उनकी लड़ी यूं मेरी आँख से, आँख उनकी लड़ी यूं मेरी आँख से, देख कर ये लड़ाई मजा आ गया। मेरे रश्के, मेरे रश्के कमर, गो जानू, इकडे बघ. तर खरंच परमेश्वर या सृष्टीच्या जळी स्थळी काष्टी पाषाणी भरलेला आहे. या सृष्टीच्या चराचरामध्ये त्याची व्याप्ती आहे. तो माझ्यात आहे, तुमच्यात आहे, साऱ्यांमध्ये त्याचं वास्तव्य आहे. त्याला जाणायला शिका. म्हणून काय म्हणते का, रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी लोचनी सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. पाहता लोचनी लोचनी सुख. तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा बरवा. बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठल आवडी. तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा बरवा. सर्व तेरे मेरे बीच, तेरे मेरे बीच कैसा है ये बंधन अनजाना, अनजाना. तूने नहीं जाना, मैंने नहीं जाना, तूने नहीं जाना, मैंने नहीं जाना. आ, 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 सकल बाबा रखुमाई तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा, तो हा, तो हा माधव, तो हा माधव, तो हा माधव बरवा. धन्यवाद.